नमस्कार. जागतिक महिला दिनानिमित्त माझ्या सर्व माता भगिनींना माझ्याकडनं महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज माझी ही कविता समस्त माझ्या माता भगिनींना समर्पित. माझ्या कवितेचे नाव आहे स्त्रीजन्म. दुःखाच्या अंधाऱ्या रात्री स्वर्गाची दारं उघडली. दुःखाच्या अंधाऱ्या रात्री स्वर्गाची दारं उघडली. सुखाचं चांदणं शिंपडत आज कन्या जन्मली. प्रेमाची चौकट तयार झाली, अंगणी निरागस तुळस फुलली. कधी गोंडस मुलगी, कधी खोडकर मैत्रीण, कधी गोंडस मुलगी, कधी खोडकर मैत्रीण, तर कधी मी नटखट प्रेयसी. चढली एके दिवशी बोहल्यावर, सप्तरंगी स्वप्नांच्या पंखावर. सासरच्या उंबरावर मापाकडे बघत, सासरच्या उंबऱ्यावर मापाकडे बघत, भरल्या डोळ्यात साठवले मी आनंदानं सुटलेलं माझं माहेरपण. नव्या गृहप्रवेशात पतीच्या साथीनं, नव्या गृहप्रवेशात पतीच्या साथीनं, संसार फुलवला मी पत्नीच्या मायेनं. वात्सल्याचा फुटला पान्हा, वात्सल्याचा फुटला पान्हा, झेलला निखारा मी आई होताना. पत्नी, आई, सासू, सून, आत्या, मावशी, नणंद, भाऊजई सगळं सगळं सांभाळताना गुडघे थकले कसे? सगळं सगळं सांभाळताना गुडघे थकले कसे, माझी जाणीवच मला नसताना. प्रश्न पडला मला, तू पाहिलेस का स्वतःला कधी आराम खुर्चीत बसताना? प्रश्न पडला मला, तू पाहिले का स्वतःला कधी आराम खुर्चीत बसताना? आठवेनाच मला पुन्हा मागे फिरून बघताना. किंचित हसले, किंचित हसले, उरी आनंद मावेना, आजही तृप्त मी मागे फिरून पाहताना. नको पश्चाताप, नको उणीदुनी, नको पश्चाताप, नको उणीदुनी, नकोच मला ती रडगाणी. माझ्या आईची लेक मी, माझ्या आईची लेक मी, माझ्या बापाचा जीव मी, माझ्या दादाची लाडकी, माझ्या सासूची सून मी, माझ्या राजाची राणी आणि माझ्या लेकरांची मीच जननी. सगळंच जिंकलं मी, सगळंच जिंकलं मी माझ्या अस्तित्वाने, म्हणूनच जाहला गर्व मला स्त्रीजन्मास आल्याने, स्त्रीजन्मास आल्याने. धन्यवाद.